नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. छगन भुजबळ भाजपात जाणार का? सर्वात मोठी अपडेट. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. मात्र नाशिक दौऱ्यातील सहकार परिषदेच्या मंचावर अमित शाह यांनी चक्क छगन भुजबळांना आपल्या शेजारी बोलावून बसवलेले होते. दोघांमध्ये बराच वेळ काही चर्चा झाली आहे. यानंतर आता चर्चेंना उधाण आलेले आहे. पण आपण भाजपमध्ये जाणार नाही असं स्पष्ट मत भुजबळांनी व्यक्त केलेले आहे. तसेच राज्यात तुमची गरज असल्याने अमित शहानी यावेळी भुजबळांना सांगितलेले आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड समोर येत आहे. भुजबळांना चक्क आपल्या बाजूला बसून अमित शहा यांनी चर्चा केलेली आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ येणाऱ्या काळात भाजपात जातील का? आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.